देवाकडे नेमकं काय मागावं आणि त्याहून महत्त्वाचं ते कसं मागावं. आपण किती वेळा देवाला प्रार्थना करतो, पण मनात संभ्रम असतो की आपण खरंच योग्य गोष्ट मागतोय का, किंवा आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचते का. चला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आध्यात्मिक दृष्टिकोनातून सोप्या भाषेत समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वप्रथम आपण समजून घेऊया की देवाकडे काय मागावं. आपण बऱ्याचदा विचार करतो, देवा मला ही नोकरी मिळू दे, मला हे घर मिळू दे, माझं हे स्वप्न पूर्ण कर. यात काही चूक नाही, पण आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर देवाकडे मागण्याची एक वेगळी पद्धत आहे. नंबर 1, आध्यात्मिक गुरु सांगतात की देवाकडे मागताना तुमचं मन शुद्ध असणं गरजेचं आहे. तुम्ही जे मागताय त्यामागे स्वार्थ, लोभ किंवा इतरांचं नुकसान तर नाही ना. उदाहरण बघायचं झालं तर तुम्ही म्हणता मला ही नोकरी मिळू दे, पण त्याऐवजी तुम्ही असं मागू शकता, देवा मला माझ्या क्षमतेनुसार योग्य संधी दे आणि त्या संधीचा उपयोग मी सर्वांच्या भल्यासाठी करू दे. असं मागितलं की तुमची प्रार्थना अधिक शक्तिशाली बनू शकते. होय. नंबर 2, आपण बऱ्याचदा भौतिक सुख मागतो, पैसा, घर, गाडी, पण या गोष्टी तात्पुरत्या असतात. आध्यात्मिक दृष्टिकोन सांगतो की तुम्ही आंतरिक शांती, समाधान आणि बुद्धी मागावी. उदाहरणार्थ, देवा मला समाधान दे जेणेकरून मी प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहू शकेन. मला बुद्धी दे जेणेकरून मी योग्य निर्णय घेऊ शकेन. मला शक्ती दे जेणेकरून मी संकटावर मात करू शकेन. अशा मागण्या तुम्हाला दीर्घकालीन आनंद देऊ शकतात. नंबर 3, आध्यात्मिक मार्गावर एक सुंदर गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे जेव्हा तुम्ही इतरांसाठी प्रार्थना करता तेव्हा तुमची प्रार्थना अधिक शक्तिशाली होते. तुमच्या कुटुंबासाठी, मित्रांसाठी, समाजासाठी, अगदी तुमच्या शत्रूंसाठीही मागा. उदाहरणार्थ, देवा माझ्या कुटुंबाला सुखी कर, शांती आणि आरोग्य दे, किंवा जगातील सर्वांना तुझ्या प्रेमाची अनुभूती होऊ दे. असं मागितलं की तुमचं मन विशाल होतं आणि तुमची प्रार्थना थेट देवापर्यंत पोहोचते. नंबर 4, देवाकडे काही मागताना तुमच्या मनात संशय नसावा. होय, तुम्ही जर विचार करत असाल की हे खरंच मिळेल का, तर तुमची प्रार्थना कमकुवत होते. भगवद्गीतेच्या एका श्लोकात असं सांगितलंय, श्रद्धावान लभते ज्ञानम. ज्याकडे श्रद्धा आहे त्याला ज्ञान प्राप्त होतं. त्याचप्रमाणे तुम्ही पूर्ण श्रद्धेनं मागा, देवा मला जे योग्य आहे ते तू मला देशील, यावर माझा विश्वास आहे. आता आपण समजून घेऊया की प्रार्थना कशी करावी जेणेकरून ही प्रभावी होईल. यासाठीही काही सोप्या पण शक्तिशाली पद्धती बघूया. नंबर 1, मन शांत करा. प्रार्थनेपूर्वी काही क्षण शांत बसावं, डोळे बंद करावे, दीर्घ श्वास घ्यावा आणि आपलं मन शांत करावं. यामुळे आपल्या प्रार्थनेला एकाग्रता मिळते. तुम्ही मंदिरात, पूजाघरात किंवा अगदी तुमच्या खोलीतही हे करू शकता.
नंबर 2, प्रामाणिकपणा महत्त्वाचा आहे. प्रार्थना ही तुमच्या मनातून निघणारी गोष्ट आहे. तुम्ही फक्त शब्दपाठ करून प्रार्थना करत असाल तर त्यात जीव नसतो. तुमच्या भावना, तुमचं प्रामाणिक मन देवापर्यंत पोहोचतं. उदाहरणार्थ तुम्ही म्हणू शकता, देवा मला माहिती आहे मला नेमकं काय हवंय, पण मला तुझ्या मार्गदर्शनाची गरज आहे. अशी प्रामाणिक प्रार्थना खूप शक्तिशाली असते बरं का. नंबर 3, नियमित प्रार्थना करावी. कारण प्रार्थना ही एकदाच करायची गोष्ट नाही, ती आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग असावी. सकाळी उठल्यानंतर, रात्री झोपण्यापूर्वी किंवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा थोडा वेळ देवाशी संवाद साधावा. यामुळे तुमचं मन शांत राहतं आणि तुम्हाला आंतरिक शक्ती मिळते. नंबर 4, मंत्र, भजन किंवा स्तोत्रांचा वापर करावा. आपल्या भारतीय संस्कृतीत मंत्र, भजन आणि स्तोत्रांना खूप महत्त्व आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे मंत्र जप करू शकता, जसं शिवपंचाक्षरी मंत्र, गायत्री मंत्र किंवा आपल्या इष्टदेवतेचं भजन गावं. यामुळे आपल्या प्रार्थनेला एक सकारात्मक ऊर्जा मिळते. नंबर 5, कृतज्ञता व्यक्त करावी. कारण प्रार्थनेचा सर्वात महत्त्वाचा भाग कृतज्ञता हाच आहे. तुम्ही जे काही मागताय त्यापूर्वी तुम्हाला जे काही मिळालंय याबद्दल देवाचे आभार मानावे. उदाहरणार्थ, देवा मला हे सुंदर आयुष्य, माझं कुटुंब, माझं आरोग्य दिल्याबद्दल तुझे आभार, असं म्हटल्यानं आपल्या प्रार्थनेत नम्रता येते आणि ती अधिक प्रभावी होते असं सांगितलं जातं. आता प्रार्थनेला काही कठीण नियम नाहीत, ती आपल्या आणि देवामधील एक संवाद आहे. तुम्ही तुमच्या मित्रांशी जसं बोलता तसंच देवाशीही बोला. तुमच्या भावना, तुमची स्वप्न, तुमच्या चिंता सगळं मोकळेपणानं सांगा. प्रार्थना करणं महत्त्वाचं आहे, पण त्याचबरोबर कर्मही तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही फक्त प्रार्थना करून बसू नका, तर तुमच्या ध्येयासाठी मेहनतही करा. प्रार्थना तुम्हाला शक्ती देते, पण त्या शक्तीचा उपयोग तुम्हाला कर्मात करायचा आहे. प्रार्थना करताना आणि नंतरही तुमचं मन सकारात्मक ठेवा. नकारात्मक विचार तुमच्या प्रार्थनेची शक्ती कमी करतात. तुम्ही जे मागताय ते तुम्हाला मिळायचंच आहे असा विश्वास ठेवा. तर मंडळी, देवाकडे मागणं म्हणजे तुमच्या मनातली खरी इच्छा व्यक्त करणं, पण ती इच्छा शुद्ध, प्रामाणिक आणि सर्वांच्या भल्यासाठी असावी. प्रार्थना ही तुमच्या मनाला शांती देणारी आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन दाखवणारी शक्ती आहे. म्हणूनच आजपासूनच आपल्या प्रार्थनेत थोडी श्रद्धा, थोडी कृतज्ञता आणि खूप सारा विश्वास जोडा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही देवाकडे काय मागता आणि कशी प्रार्थना करता, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच आध्यात्मिक आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा.
या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.